जास्त यांची समाजसेवा झालेली आहे, अशी मंडळी आहे. परंतु आज आपण हा थोडासा आगळा वेगळा की आज आपल्या समाजातील तरुणांना योग्य दिशा आणि दशा मिळावी याच्यासाठी ज्या आपल्या समाजातील होतकरू तरुणांनी MPSC, UPSC स्पर्धा परीक्षा किंवा काही अशा भारत सरकारच्या वेगवेगळ्या परीक्षा क्रॅक केल्या आणि उच्च पदस्थ झालेले आहेत, अशाच व्यक्तींना आपण आयकॉनिक म्हणून आज इकडे बोलवतो आहोत. तर सर्वप्रथम मी आपल्या 2014च्या बॅचचे UPSC crack करणारे मयूरजी मानकर यांना विनंती करतो की आपण सर्वप्रथम आपण स्टेजवर येण्याचं करावं. त्यानंतर डिफेन्स ND ऑर्गनायझेशनच्या अंतर्गत DRDOच्या परीक्षेमध्ये ज्यांनी रॉकेट आणि मिसाईल्स ही परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे, असे आपले समाधान रमेश खैरनार यांनाही विनंती करतो की आपण इकडे प्रमुख अतिथी म्हणून स्थानपन्न व्हावं. त्यानंतर कनिष्ठ भूवैज्ञानिक म्हणून नंदुरबारमध्ये ज्यांची नियुक्ती झालेली आहे, असे लक्ष्मीकांतजी अरुण घरटे यांनाही विनंती करतो की त्यांनी इकडे आपलं स्थानपन्न व्हावं. आता चालूच ज्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश मिळवत महाराष्ट्र राज्य सेवा परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षांमध्ये आपापली ठसा उमटवलेला आहे, असे प्रमुख सत्कारार्थी ज्यांना मी प्रमुख सत्कारार्थी म्हणून इकडे स्टेजवर बोलवतो, असे यांनाही विनंती करतो हे यांनी स्टेजवर स्थानपन्न व्हावं. हे मध्ये अभियंता म्हणून आताच त्यांची नियुक्ती झालेली आहे.
नाना नाना
ह्या आताच PSI ही परीक्षा उत्तीर्ण झाल्या, यांनी स्थानपन्न व्हावं. त्यानंतर पूजाताई रतन लोंढे याही आताच PSI परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आहेत, यांनी प्रमुख अतिथी म्हणून स्थानपन्न व्हावं. त्यानंतर देशमुख ओतूरचे आहेत, हेही आताच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत PSI म्हणून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यांनाही विनंती करतो की त्यांनी आपल्या स्टेजवर स्थानपन्न व्हावं. त्यानंतर राज्यसेवा सरळ परीक्षेच्या मार्फत उत्तीर्ण झालेले प्रतीक संजय साळवे यांनाही विनंती करतो की त्यांनी इकडे स्थानपन्न व्हावं.
समाज बांधव आहेत, समाज बांधवांचे प्रेम आहे, आपुलकी आहे, मान्यवरांचा आशीर्वाद आहे. तसेच सर्वात प्रथम मी आलेल्या मान्यवरांसाठी या आमच्या मंडळातर्फे सर्वांनी आलेल्या मान्यवरांसाठी जोरदार टाळ्या वाजवाव्या ही विनंती. आजचा सोहळा म्हणजे गुणवंत विद्यार्थी की जे यशाच्या शिखरावर पोहोचले, त्या सत्कार मूर्तीतर्फेच आलेल्या आपले जे विद्यार्थी आहेत त्यांचा गुणगौरव होणार आहे, की जेणेकरून त्या विद्यार्थ्यालाही हेवा झाला पाहिजे की आपला सत्कार ज्या सत्कार मूर्तींतर्फे होतोय, ज्या मान्यवरांतर्फे होणार आहे, त्यांचं काहीतरी आपण पहिला श्रावण सोमवार आणि ह्या मीटिंगच्या म्हणजे या गुणवंत आयोजकांचं जे आयोजन करायचं होतं त्याच्यासाठी रात्रीचे 10 वाजले होते. आणि ह्या आयोजन करण्यामध्ये बऱ्याच समाज बांधवांचा उपासही होता आणि उपास सोडण्यासाठी महिला वर्ग घरी वाटही बघत होते. पण इतका शिस्तबद्ध नियोजन, कोणाला काही कसली घाई नाही, कारण आपला विद्यार्थी, आपला विद्यार्थी, आपला मुलगा याचा सत्कार कसा होईल, त्याचा गुण गौरव कसा होईल, ह्याच विचाराने सर्व समाज बांधव एकत्र आले आणि विचारपूर्वक सर्व नियोजनबद्ध हा कार्यक्रम करण्याचा त्यांनी सर्वांनी मानस केला.
सुद्धा मयूर मानकर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. या जगात जर अंधारच नसतं तर
आहे. मी घरात सर्वात मोठी आहे. माझे वडील गवंडी काम करतात. माझी आई गृहिणी आहे घरी. तर सर्वप्रथम सांगायचं ठरलं माझ्या प्रवासाबद्दल किंवा MPSCचा जो टप्पा होता, तर मी BSc zoology या विषयात सिन्नरमधनं माझं एज्युकेशन झालं. त्याच्यानंतर मी MPSC करण्याचा निर्णय घेतला आणि म्हणजे माझे शारीरिक बांधा सुदृढ असल्याकारणाने आणि माझ्या वडिलांचीही म्हणजे पोलीस होण्याची इच्छा होती पहिले, तर तो सर्व एकंदरीत विचार करून मी हा मार्ग निवडला की आपल्याला व्हायचं तर आता PSI व्हायचं. त्या दृष्टीने 2019पासून मी माझं प्रिपरेशन चालू केलं. 2019मध्ये मी माझी एक्झाम दिली, थोडं 18 एक मार्काने ते राहून गेलं होतं. त्याच्यानंतर कोविडची साथ तुम्हाला माहिती आहे की सर्व जनता घरातच बसलेली होती. त्यामध्ये 8 ऑगस्ट 2022मध्ये PSIची पूर्वपरीक्षा झाली. ती परीक्षा मी मुलांच्या मेरिटमध्ये पास झाली होती. मग मला विश्वास आला होता की आता आपण मुख्यला जातो आहे. मुख्य परीक्षा आमची वर्षाने झाली, कारण की मध्यंतरी म्हणजे प्रत्येक अशी कुठली ना कुठली ॲड असतेच की तिच्यावरती कसली आणि कसली केस पडते. काही ना काही लोकांच्या मागण्या असतात, म्हणजे विद्यार्थ्यांच्या. कधी कधी क्रायटेरिया चेंज करून द्या, कधी कधी जागा वाढ करून द्या, किंवा अशा भरपूर सारे मागण्या असतातच. मग असं असल्या बघितली होती. 1 ऑगस्ट माझ्या जीवनाला कलाटणी देणारा दिवस, माझ्यासोबतच माझ्या आईवडिलांच्या जीवनाला कलाटणी देणारा दिवस. 1 ऑगस्ट 5:45च्या दरम्यान रिझल्ट लागला. मी नाशिकलाच म्हणजे शारीरिक चाचणीसाठी नाशिकला आलेली होती. माझं तसं अभ्यास वगैरे पूर्व मुख्य तसे कोणत्या शब्दात व्यक्त करावं मला काही सुचतच नव्हतं. मी माझ्या वडिलांना फोन केला आणि काय बोलावं, माझे शब्द म्हणजे खुंटले होते. पप्पा आपण जिंकलो हा एक शब्द माझ्या तोंडातनं बाहेर निघाला आणि पप्पांनाही कळून चुकलं की आपल्या पोरीचा रिझल्ट लागलेला आहे. आनंद आनंदी आनंद, सगळीकडे आनंद होता. आईवडील आले, सत्कार वगैरे सुरू झाले, सगळं सगळं सगळं. असं मला वाटतं. एक टार्गेट ठेवा, सातत्य ठेवा अभ्यासामध्ये. सातत्य, संघर्ष आणि संयम ही फक्त यशाची किल्ली असं मला सांगावं वाटतं. आणि तसंच तुमच्या घरच्यांचा जो तुम्हाला सपोर्ट आहे आणि तुमचा आत्मविश्वास, घरच्यांचा सपोर्टही गरजेचा आहे. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की मी जेव्हा माझ्या फेल्युअरचे एक्सक्युजेस माझ्या वडिलांना दिले तर वडील हे नाही बोलले की आता तू थांब, तुझं लग्न करू किंवा मी मुलगा बघतो. हे कधीच नाही झालं घरामध्ये. तर मला पालकांनाही सांगायचं आहे की जेव्हा केव्हा फेल्युअर आलं, जसं आपल्या मुलांचं यश हे आपल्या सर्वांचं आहे, तसं आपल्या मुलाचं फेल्युअर आपल्या सर्वांचं आहे, याची जबाबदारी घ्या तुम्ही सर्वजण. आणि त्यांना उभारी देत राहा की ठीक आहे, फेल्युअर आले बाळा, ठीक आहे, पुढचा ट्राय कर, पुढे कर, अशी उभारी देत राहा. कारण की सर्वात मोठे सपोर्टर जर जगात कोणी
भूषण पुरस्कार विजेते, ज्येष्ठ विडी कामगार नेते आणि ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी काशीनाथ बाबूजी गोळे सर यांचे मी नात. यामुळे आज सत्कार स्वीकारताना मला इथे विशेष असा आनंद होत आहे. माझ्या आजोबांनी मला जो समाजसेवेचा वारसा दिला, ती समाजसेवा माझ्याही हातून पोलीस सेवेच्या कार्यातनं घडो अशी मी माझ्या आजोबांची आज प्रार्थना करते आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची आज मागणी करते. माझ्या आजोबांनी खरं तर खानदेश आणि सिन्नर तालुक्यामध्ये भरपूर काम केलं आणि तसंच काहीतरी कार्य माझ्या हातून घडो अशी मी अपेक्षा करते माझ्या स्वतःकडनं. माझं ग्रॅज्युएशन हे 2015मध्ये झालं. माझं BSc chemistry झालं आहे. त्यानंतर मी पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षा करण्याचा डिसिजन घेतला. खरं तर बाकीच्यांना जो प्रश्न पडतो की आपण आता इथून पुढे काय करायचं, तर माझं हे पहिल्यापासून फिक्स होतं की मला व्हायचं तर अधिकारीच व्हायचं. त्याचं कारण असं आहे की माझे वडील हे तलाठी म्हणून रुजू होते, तर लहानपणी ते मला त्यांच्यासोबत घेऊन जायचे आणि ते तहसीलदार आहे, परत जिल्हाधिकारी आहे, पोलीस अधिकारी आहे, मी त्या लोकांना बघत बघत मोठी झाली आणि ती प्रेरणा मला लहानपणापासून मिळत गेली आणि आपणही पुढे जाऊन असंच काहीतरी आपल्या हातून घडावं यासाठी माझ्या वडिलांनी, माझ्या आईने, माझ्या भावाने मला वेळोवेळी प्रेरित केलं आणि त्यासाठी लागणारे क्लासेस असेल, लागलेलं मार्गदर्शन असेल, त्यांनी मला वेळोवेळी ते मला त्यांनी अवेलेबल करून दिलं. पुण्यामध्ये असताना.